हॅलो फ्रेंड्स, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये आज सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला असा व्हिडिओ दाखवणार आहे की तुम्हाला माहीतच आहे आपलं शॉप आहे आणि शॉपमध्ये आपण गेल्यावर काय करतो ते तुम्हाला आज म्हणजे डेली रुटीनचा व्हिडिओ आहे आणि तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट्स आल्या होत्या की तुमचं डेली रुटीन शॉपमधलं कसं असतं ते दाखवा. तर मी आज कुठपासून सुरू करणार आहे, तर जो जेव्हापासून आपण शटर उघडतो शॉपचं तेव्हापासून तर शॉप आपल्या कामाला सुरुवात करीपर्यंत आपण कोणकोणत्या गोष्टी करत असतो ते तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मैत्रिणी, खूप खास असा व्हिडिओ होणार आहे आणि छोटासा आहे, तो लास्टपर्यंत पहा. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक तर करायला विसरू नका, कारण की लाईक केल्याने माझा कॉन्फिडन्स वाढणार आहे. तर चला, तर पहा शॉप आता उघडणार आहे. मागचा दरवाजा आहे, त्याच्याने मी काय केलं, मागचा दरवाजा उघडला आहे आणि तिथे मोबाईल लावलेला आहे, कारण तुम्हाला पण पाहायचं आहे की मी शॉप ओपन केल्यानंतर मी कोणकोणती कामे करते. तर आज मैत्रिणी खूप छान असा व्हिडिओ आहे आपला, तर पाहू शकता तुम्ही शॉप ओपन केलेलं आहे. आणि माझं सर्वप्रथम जे काम आहे ते मी करते, जे मला परफेक्ट येतं तेच काम मी करते आणि ते पाहू शकता मी कशा पद्धतीने करते, जेणेकरून माझ्या पण शॉपचं नाव आहे ते खूप मोठं व्हावं यासाठी मी नेहमी प्रयत्न करते. आणि आता 2 महिन्याचा मला जो अनुभव आलेला आहे तो तुमच्यावर मी शेअर करते ह्या व्हिडिओमार्फत. तर मी पहिल्यांदा काय केलं, जो सनकोट आणले होते विकण्यासाठी ते लावून घेतला एक सॅम्पलसाठी आणि त्यानंतर पुन्हा बाकीचे जे गाऊन वगैरे आणले होते ते लावून घेतले. आणि मी काल जे रात्री ब्लाऊज स्टिचिंग केले होते ते इकडच्या मशनीच्या इथे आणून ठेवलेले आहेत, कारण की खूप सारा राडा आहे, तुम्ही पाहू शकता खूप पसारा झालेला आहे. आणि एकटी एकटी व्हिडिओ शूट करत होते, त्याच्यामुळं मला जसं ॲडजस्ट झालं तेवढं मी तुम्हाला शूट दाखवलं आहे. मी जो माझा मी पसारा घातलेला आहे तो तुमच्याबरोबर शेअर करते. मी blouse cutting केल्याचा राडा आहे, परत मग जे माझ्याकडे कस्टमर आले होते त्यांना जे धागे वगैरे पाहिजे होते. आणि त्यानंतर हे जे बॉक्स आहेत ते धागे वगैरे धाग्यांचे बॉक्स आहेत. तर माझा आता सगळ्यात पहिल्यांदा जे सगळ्या साड्यांना ह्या पिको वगैरे फॉल वगैरे लावून घेतला आहे आणि तशाच ठेवल्या होत्या, का टाईम झाला होता मला, त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ दे सकाळीच आवरता येईल, त्याच्यामुळे मी सगळं साड्यांच्या वगैरे घरड्या घालून घेते एक एक करून. तर पाहू शकता मी आता माझ्या ज्या पिको फॉल केले, खूप छान छान साड्या पहा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं होतं, मला जो माझं दुकान चालू केल्यापासून शॉप ओपन जो अनुभव आहे मला तुमच्यावर तो शेअर करायचा होता, कारण की मला ज्या दिवशी शॉप ओपन केलं त्याचा दुसरा दिवस हा माझा फर्स्ट दिवस होता असं म्हणायला काय हरकत नाही. त्या दिवशीचा जो अनुभव आहे मला इतकं मी कधी असं अशा गोष्टीमध्ये इन्वॉल्व झालेले नाही आणि आता ते काम मला करावं लागतं आहे. त्यासाठी मग थोडंसं मला काय झालं, अनकम्फर्टेबल वाटलं. परंतु पहिला दिवस आहे ना, मग जरा सगळे असे जे शेजारचे पाजारचे लोक येता जाता मला असं तोंडाकडं पाहणं, लोकांनी आपल्याकडं पाहिल्यावर जरा वेगळाच फील होतो, त्याच्यामुळे तो फील मला झाला. आणि मला त्या दिवशी खूप असं वाटलं, मला हे जमन का, मला ह्या गोष्टी झेपतील का मी. पण माझे मिस्टर आहेत, त्यांनी मला धीर दिला की सायली, हे असंच असतं की तू इथून पुढं तुला रोज दुकानावर बसायचे, प्रत्येक गोष्टीला फेस जायचं आहे. तर थोडा थोडा धीर केला, स्वतःला सावरलं आणि मग त्या दिवसापासून माझ्या कामाला सुरुवात केली. तर आणि हे पहा, सगळं ब्लाऊज वगैरे कटिंग केलेले आणि जे माझे पॅटर्न यूज करून जे blouse cutting करते ते तुम्हाला पण माहिती आहेत की मी कोणते blouse cutting करत असते. तर हे सगळे धागे वगैरे हातशिलाई केलेली, त्यानंतर बाकीचे सर्व भरून घेते व्यवस्थित. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की तुमच्याबरोबर मला शेअर करायच्या आहेत, परंतु तुम्हाला शेअर करता मला जेव्हा जमेन तेव्हा नक्की त्या गोष्टी शेअर करेलच. खूप अशा गोष्टी आहेत की मला तुम्हाला सांगता येत नाही. आणि त्यानंतर माझं जे काम आहे आता झाडून वगैरे घेणार आहे. अगोदर हे सगळं पसारा चिंध्या वगैरे आवरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर माझं काम चालू होणार आहे. तर झाडून वगैरे पण घ्यायला सुरुवात करणार. आवरल्यानंतर हे पाहू शकता आता मी काय करते, झाडून वगैरे घेते, कारण की साफसफाई करणं ही खूप, आणि आपण जशी घरात साफसफाई करतो तशी आपल्या दुकानाची पण आपण साफसफाई केली पाहिजे, बरोबर की नाही. तर मग मी माझं नेहमीप्रमाणे माझं जे रुटीन आहे ते मी करते आहे. तुम्हाला दिसत जी माझी साफसफाई आहे ती आता मी चालू केलेली आहे. मी नेहमी प्रयत्न करते की माझं जे काम आहे ते चांगलंच व्हावं अशी मला पण अपेक्षा असते आणि मी माझं काम नेहमी छान असं करण्याचा प्रयत्न करते. मैत्रिणींनो, आपण जे काम करत असतो ते मनापासून केलं पाहिजे, ही एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे आपल्याला. आणि हे पहा, झाडून वगैरे काय सगळे झाडून काढते मी आता. तर ह्या पद्धतीने मी माझी साफसफाई करून घेतली. तर पाहू शकता बाहेरचं वगैरे वटा वगैरे पण व्यवस्थित साफ केलेला आहे मी. आणि त्या दिवसापासून माझी एक नवीन आयुष्य चालू झालेलं आहे. एक दगदगीचं जीवन होतं अगोदर. मी जे शॉप ओपन केलं त्याच्याने आणखी मला लवकर लवकर दुसऱ्या कामाला सुरुवात करायची राहते.
ह्या पद्धतीने मी माझं काम करते. त्याच्यानंतर काउंटर वगैरे सर्व पुसून घ्यायचं काम करायचं करते. त्या काउंटर वगैरे हे माझं काम झाल्यानंतर आता मी सगळे जे पसारा आहे, धूळ धूळ जी माझी धूळ वगैरे साचलेली आहे कालची, ती व्यवस्थित करून दुकानाची साफसफाई करून घ्यायची सर्वप्रथम आणि मी ती नेहमीच करते. त्यानंतर साफसफाई झाल्यानंतर मी फरशी पुसण्याचं पण मला ना फरशी पुसल्यानंतरच मला छान असं मी काय करते, माझं जे काम आहे ते चांगलं करते. तुम्ही पण तुमचं काम चांगल्या पद्धतीनेच करा अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याच्यानंतर मी फरशी वगैरे पुसून घ्यायला सुरुवात केली. माझी फरशी पूर्ण पुसून होत आलेली आहे. एक हे माझं डेली रुटीन आहे. रोजच्या रोज मला ही कामे करावीच लागतात. ज्यावेळेस मी शॉप ओपन करते, शटर उघडते, माझी एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी माझं काम पार पाडलं पाहिजे, तर मी ते काम करते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ कसा वाटला आणि छान वाटला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि त्यानंतर आता आली शेवट, देवाची पूजा ही केलीच पाहिजे. त्यासाठी मी काय आता मला देवाची पूजा करायची आहे, तर नेहमीप्रमाणे मी करणार आहे मैत्रिणींनो. तर मग देवपूजा तुम्ही पाहू शकता, ह्या पद्धतीने मी माझं रुटीन करत असते. सर्व देवावरच अवलंबून असतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आपला आवडला नक्की आवर्जून आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. टाटा बाय. अगेन करायचं राहिलं नेक्स्ट अगेन. चला तर मग कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की फॉलो.